तर बघा मित्रांनो, आज आहे 27 तारीख. काल पालखी आलेली बारामतीला आणि जवळ पालखी आली की अशी सगळ्या गावात दिंडे येतात छोट्या छोट्या पुढं, त्यांचा मुक्काम असतो. आता उद्या इथून जाणार आहे पालखी आपल्या घराच्या तिथून, तर उद्या आपण दर्शन घेणार आहे पालखीचं. इकडून सुद्धा तुकाराम महाराजांची पालखी जाते आणि फलटणवरून माऊलींची पालखी जाते. आपल्याला दोन्ही पालखींचं दर्शन होतं. आत्ता बारामतीत पालखी काल होती, आता पुढं आली तिथनं, त्यामुळे ह्या छोट्या छोट्या दिंड्या आल्यात बघा मुक्कामाला. उद्या सकाळी तर इकडे इकडं सगळीकडं माणसंच माणसं, सगळी वारकरी दिसतात. आणि त्यांचा आत्ता इथं हरिपाठ चाललाय बघा, आवाज येत असेल तुम्हाला. संपूर्ण वातावरण कसं भक्तिमय झालं एकदम. तर उद्या बघा पालखी कशी येते. जेवण चाललंय बघा आत्ता त्यांचं. इकडं हरिपाठ चाललाय, भजन, आवाज येत असेल टाळांचा.
हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
जेवायला पंगत बसली बघा मित्रांनो. तर मित्रांनो बघा, आता सकाळच्या 7 वाजून 10 मिनटं झाले ती. आणि बघा वारकरी काय तुम्ही आलाय बाबा.
एक पण व्हिडिओ बनवत नाही.
बनवायचंय मी बनव.
तो काढते.
यांचं सगळं आवरलंय बघा, आंघोळ ही ती. आणि इकडं बघा रस्त्यावरून दिसत असेल इथं सगळी वारकरी चालल्यात, दिंड्या पुढं चालल्यात सगळ्या. आणि मग पालखी येणार. बघा मित्रांनो, आत्ता सकाळच्या 8:15 वाजल्यात आणि आत्ता आम्ही निघालोय दर्शनाला पालखीच्या. आणि इकडं बघा सगळीकडं वारकरीच आहे सगळीकडं. आता आम्ही निघालोय दर्शनाला. आता निम्मी अर्ध्या दिंड्या पुढं पण गेल्या, निम्म्या अर्ध्या मागे आहेत. चला आता आपण जाऊया पालखीला.
दही दुधाने भरलेला ग माठ हा मासा फोडे.
कसली गर्दी आहे लागा, कसल्या गाड्या आहेत सकाळी सकाळी.
हा, माऊलींच्या पालखीला लय गर्दी असते माझ्यापेक्षा. बघा मित्रांनो गर्दी. तर पालखी कुठं आहे काय माहिती आणखी. निम्मी अर्धी माणसं पुढे गेले आहे ना. सकाळपासून, सकाळी 6 वाजल्यापासून माणसं चालते.
आणि मित्रांनो, आमच्या घरापुढं पण पालखी येते, पण ह्यांना कामानिमित्त बाहेर जायचं होतं, त्यामुळं आम्ही ठरवलं होतं की सकाळी पालखी तळावर जाऊन दर्शन घ्यायचं. त्यामुळं आम्ही पालखी तळाकडे निघालो होतो. आणि जिकडं बघेल तिकडं सगळीकडं गर्दी आणि गाड्या आणि माणसंच दिसत होती पूर्ण. तिथं पालखी तळावर गेल्यावर तर लय गर्दी, सगळीकडं नुसत्या गाड्या आणि त्या वारकऱ्यांची गडबड. कोण कपडे धुतंय, कोण जेवण करतंय, कोण झोपलंय. खरंच बाबा, वारी नाही सुखाची. कसं करत असतील ती त्या वारकऱ्यांनाच माहिती. सगळीकडं माणसंच माणसं दिसत होती. आणि परत आम्ही डबल दर्शनाला गेलो. आम्ही ही ही बाहेर जाणार आहेत म्हणून आम्ही सकाळी गेलो होतो दर्शनाला, का तर परत भेटणार नाही. परत आजींसोबत डबल गेलो आम्ही. बघा तुम्ही पुढं. पालखी तळावर पोचल्यानंतर ह्या बाबांकडून गंध लावून घेतला. गंधाशिवाय वाटणार आहे का पालखीला जाऊन आल्यासारखं?
ही लावलोय तुम्ही, ही लावलोय तुम्ही. गर्दी. तुमचा हात हात उंच आहे तुमचं, तुम्ही घ्या व्हिडिओ. हा, पालखी सापडली मित्रांनो. हीच आहे ना पण नक्की? ती सगळ्या पालख्या सेमच दिसतात म्हणून म्हणलं. गर्दी कसली या. पालखी. हा.
मित्रांनो, मी पहिल्यांदा ही बैलजोडी जवळून बघितली. एवढी उंच हाईट दिसते ना त्यांची, उंची जवळून बघितल्यानंतर लय मोठी दिसतात आणि खरंच सुरेख दिसत होती एकदम बैलजोडी. पालखी तिकडं तळावर होती आणि आता ह्या रथामध्ये पालखी आणून ठेवायची होती, त्यामुळे इथं अशी बैलजोडी त्याला जोडून घेतलेली बघा.
आता इथनं तिकडं नेऊन ठेवणार होय पालखी.
अवघी चिंता वारली. संत दर्शनी आला दर्शनी.
हे आहे पालखी तळ मित्रांनो. इथं कीर्तन चालू होतं. म्हणजे आता इथून पालखी त्या रथामध्ये नेऊन ठेवायची होती मित्रांनो.
ही वारीची परंपरा अविरत निरंतर अशीच चालू राहणार आहे.
आणि गर्दी बघा, आणि सगळी दर्शनासाठी एवढी धक्काबुक्की करत होती ना, बापरे, आमचा तर त्या पालखीपर्यंत हातच नाही पोचला.
आणि या जालिंदर महाराज मोरे यांचा सन्मान सोहळा या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीनं केला जातो आहे.
लय गर्दी लय, सगळी माणसं नुसती गडबड गडबड. दिसेल तुम्हाला बघा व्हिडिओत पुढं.
जगद्गुरु संत तुकोबाराय पालखी सोहळ्याचे अध्यक्ष हरिभक्त परायण जालिंदर महाराज मोरे यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
सगळी नुसती एकमेकांना ढकलत पुढं पुढं जात होती दर्शन घ्यायला, कारण त्याच्यात तुकाराम महाराजांच्या चरणांचं दर्शन होणार होतं, त्यामुळं सगळी एवढी गडबड करत होती.
मी महाराजांना विनंती करतोय, आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
तेच परत पालखी रथात त्या ठेवतात.
आदरणीय हरिभक्त परायण जालिंदर महाराज यांना विनंती आहे की आपण आपला सन्मान स्वीकारावा.
या धन्यवाद. या भूमीच्या प्रथम नागरिक विद्यमान सरपंच सन्माननीय मयूरताई शरद जामदार यांना विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावरती यायचं आहे. उपसरपंच सन्माननीय नामदेव शिवाजी इतापे यांनाही विनंती आहे, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. सदस्य दादासो गायकवाड, सदस्य प्रदीपजी भिसे, सदस्य अनिताताई खैरे, सदस्य सुप्रियाताई गायकवाड, सदस्य अंबिकाताई यादव, सदस्य अनिल मधुकर खैरे, सदस्य यांचं सावर हृदयामध्ये जतन करण्यासाठी पंढरपूर अशी पायी वारी करणारे आमच्या सर्वच पालखी सोहळ्यातील प्रमुखांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
का मी मोबाईल चालू केला की ती फुगडी संपती. असली गंमत होती या बघा मित्रांनो. दर्शन काय रथाचं दर्शन झालं, पालखीचं काय झालं नाही, गर्दी लय आहे.
हॅलो.
इथं गाडी लावली होती मित्रांनो आणि चालत गेलो होतो इथून आम्ही. दर्शन झालंय, आता निघालोय. पालखी पण येते आता पुढे. आता लय गर्दी होणार, पालखी निघली म्हणलं.
हे असे कार्यक्रम असतात बघा पालखीत मनोरंजनासाठी.
इथं मित्रांनो आम्हाला ते उलट चालत जाणाऱ्या माऊलींचं पण दर्शन झालं बघा. कसं जात असतील ना ते, पूर्णपणे उलट चालत जातात पंढरपूरपर्यंत. आणि इथं बघा मित्रांनो, यात्रेमध्ये कशी दुकानं येतात तशी सगळी दुकानं येतात बघा. सगळं यात्रेसारखंच, यात्रा भरल्यासारखंच असतं. लहान मुलांची खेळणी, पाळणे, सगळं यात्रा भरल्यासारखंच असतं एकदम पालखीला.
बघा मित्रांनो, रात्री म्हणलं होतं ना तुम्हाला, जिकडं बघल तिकडं तुम्हाला माणसंच दिसणार. बघा मित्रांनो गर्दी, जिकडं तिकडं वारकरीच वारकरी आहेत नुसतं. बघा इकडं आणि सकाळपासून वारं एवढं सुटलंय ना, काय करूनच दे नाही वारं. बापरे, वाऱ्यानं तर नको केलंय नुसतं. बघा गर्दी. आणि अजून हायवेला चालतेत माणसं तिकडं. हा हायवे. आमच्या इथनं एवढं काय स्पष्ट दिसत नाही बरं का, सगळी झाडे असल्यामुळं एवढा काय दिसत नाही, तरी पण त्यातनं पण अजून चालत आहेत. हा हायवे, इथून पालखी जाते. आम्ही मगाशी पालखी तळावर गेलो होतो, रिंगण बघायचं होतं म्हणून गेलो होतो, पण आम्हाला उशीर झाला त्यामुळे रिंगण काय भेटलंच नाही बघायला. इथून पालखी जाते बघा, गर्दी बघा केवढी. मित्रांनो सकाळी आपण काढला होता गंध, तरी त्यांनी परत डबल काढलाय. आम्ही डबल आलोय पालखीला आजींसोबत. बघा अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे बघा पालखी, आता अर्ध्या तासात येईलच. सकाळी काढला होता गंध, पण ती म्हणले परत काढा म्हणून परत काढलाय.
बापरे. गर्दी. इथंच थांबूया का आता, का जायचंय पुढं?
या शिक्षिका आहेत बघा, आमच्या रूम मालक आहेत. तर त्यांचं त्यांच्या विद्यार्थिनीबरोबर डिस्कशन चाललं होतं. सगळीकडे त्यांच्या विद्यार्थिनीच भेटत होत्या, त्यामुळे सगळीकडे त्या बोलत बोलत चाललेल्या. अर्धा तास वाट बघितल्यानंतर मित्रांनो आत्ता इथं पालखी आली बघा. खूप वेळ थांबलो होतो रस्त्याला जाऊन, आता आली बघा पालखी.
बाय बाय बाय, गर्दी.
पहिल्यांदा आम्ही चालत गेलो पुढं पेट्रोल पंपावर, पण तिथं काही पालखी थांबलीच नाही. माझा तर हात पण नाही लागला रथाला. मग पुढं आल्यानंतर इथं उशीरपर्यंत 10-15 मिनटं थांबली पालखी. मग माझं दर्शन झालं, अगदी पावलांना हात लागून दर्शन झालं. दर्शन तर छान झालं, पण गर्दी लय होती, नुसती धक्काबुक्की, डेंजर बाबा, लय गर्दी, लय भयान. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला पालखीला येणं शक्य झालं नाही त्यांनी माझ्या व्हिडिओतून दर्शन घ्या, स्पेशल त्यांच्यासाठी जवळून घेतला व्हिडिओ.
झालंय का काय?
माणसं पुढे उभाच राहिली असते ती.
फोटो फोटो फोटोशूट चाललाय. झालं दर्शन, काय विषय नाही.
झालं झालं.
झालं. त्यांच्याकडे आहे बघा, त्या आजींकडे आहे बघा. आई शपथ, धुरळा. थांबती पालखी, थांबती. चिखली फाट्यावरच थांबवली नाही. बघा मित्रांनो, गर्दी किती आहे.
बघा मित्रांनो, पालखी होती तोपर्यंत सगळीकडं भरल्या भरल्यासारखं वाटत होतं. आता सगळं मोकळं झालंय. मोकळं झालंय सगळं आता. बघा मित्रांनो, यांना कासव सापडले. बया, भीतीच वाटते मला तर. आणि ती काहीच हालचाल करेना. हा, काय बघ की, आणि ती हालचालच करा ना काय.
ते बाबा लय पळतंय.
कुठं पळतंय ताव? पण कशाला आणलंय ती होय?
रस्त्यात गावलं मला कळममध्ये.
अहो, पण रस्त्यात गावलं म्हणून काय घरी घेऊन येता का आता लगेच? अवघडच करताय बाबा तुम्ही तर.
काय?
तर मित्रांनो, सकाळी कामानिमित्त बाहेर गेलो होतो आणि येताना त्यांना रस्त्यात कासव दिसलं म्हणून घरी घेऊन आलो.
नाही, एक अहो, एक बी फोन आला नाही मला. अहो, एक बी आला नाही मला. ते कासाव गावलंय म्हणलं, पाहिजे का?
ती काय करणार आहेत कासवाचं तावा? काय तुम्ही पण.
टाकीत बिकीत सोडाय बघ.
काय बी घेऊन या आता. मला तर लय भीती वाटते बाबा.
नाही नाही हो,
पण तिथंच कुठं तरी सोडायचं तर इकडं कशाला घेऊन आलाय?
मी आलतो.
असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला. आणि आवडला असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका चॅनेल आपला. असा होता आजचा ब्लॉग. बाय.